तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पा विहिरीकडे आलते मी. तर काय ना आपल्या विहिरीचं जे काम होतं ना ते आता पूर्ण व्हायले. तर त्याच्यानं त्यानं पा मशीन गिशीन काढून ठेवलं, कारण की आता ते नेणार आहे म्हणे. तर आता 2 दिवस परवाची काल काढ, हा काल काढलं मशीन. तर आता ते पण पुरं बारदाना काढून ठेवला. तर कारण की काम व्हायले ना आता काय ना पावसाळा पुरा जवळ आला. तर त्याच्यानं तुमची दाजी म्हणे तुमचं मशीन जेवढं लवकर घेऊन जाता येईल ना तेवढं लवकर घेऊन जा म्हणे, कारण की आता काय ना वावर नागराचं पडेल. तर मग काय होतं वावर पुरं खुंदल गिंदल खान पुरं खुंदलल्या जातं. तर त्याच्या आहे ना मग त्यानं पा काढून ठेवला पा पुरा बारदाना आता. तर हे पा तर हे पुरा बारदाना त्यानं काढून ठेवले आता. आणि हे मशीन आहे इकडं. तर आता मशीन झाकून ठेवले काय ना पाणी. तर आता कोणी म्हणून पावसाळा चालू आहे, असा पाऊस पडू राहिला. तर त्याच्या ते मशीन झाकून ठेवलं काय ना पुरं मशीनमध्ये पाणी जातं म्हणे. मग त्याच्या आहे ना तर हे आपलं हे वाटतं तर वर लावेल राहते हे आपलं साबड्या काढा करता पा किती लंब आहे ते. आणि हे टोचन इथं. आणि ती बाई बारदाने त्याचं जे काही सामान राहतं ना ते त्याची पेटी वाटते ही. तर हे पुरं आता झाकून ठेवलं, कारण की काय ना मग बारदाना आता घर किती लांब आहे. तर त्याच्यानं काय होतं ना कोणी आलं गेलं समजा नेलं कधी काढून तर सांगता येत नाही असं राहतं. तर त्याच्या आहे ना आमचं घर बाकी दिलं आम्ही तिकडं, तर विहीर इकडं वावरामध्ये आहे. तर त्याच्या आहे ना त्यानं त्याच्यामध्ये मग पहिले ना ज्यावेळेस काम चालू होतं त्यावेळेस त्याच्यामध्ये काही नटगीट लावलं ना तर तसंच होतं पडेल पुरं मोकळं. पण मग काय आता इतक्या लांब आहे तर कोणी बसकणी नाही असं सांगता येत नाही. तर नेत तर कोणीच नाही पहिली गोष्ट आहे. आता लोक तर काही गेलं नाही तर आता काय जाणार आहे. पण मग कसं ते दुसऱ्याचं आहे ते काही आपलं आहे नाही. तर त्याच्या आहे ना मग त्याने ते नटगीट लावून ठेवलं त्याला. ते बाई पावडर टिक्कम पडेल ते आता साबड्यामध्ये. ते बघ किती पाऊस पडा आमच्याकडे. तर हे साबड्याई ना एकच भरलेलं आहे अर्ध. तर हे पाणी पुरं रात्री जे पाऊस पडा ना त्याचंच पाणी बरं का. कारण की काय झालं ना रात्री भरपूर पाऊस पडा. कोणी म्हणून पावसाळा इतका पाऊस पडला होता, तर कोणी म्हणून पावसाळा इतका पाऊस पडला होता त्याच्या आहे ना मग काय त्याचं तितकं पाणी तुंबून गेलं पहा आता. तर आता काय थोडंसं हडकलं का मग नंतर ट्रॅक्टरवाला येणार आहे, कारण की आता जास्त पाऊस पडल्यामुळं काय उरलं का ट्रॅक्टरवाला असं आला नाही.
पुरं वल्ल आहे ना, पुरं पाय चालले वावरामध्ये, लगे एकसारखं गारा होईल. आपलं पावसाळ्यात पडतो तसं पाऊस पडू राहिला. तर ह्या वर्षी तर भरपूर लवकर पाऊस आहे, कारण की काय ना वावरंसुद्धा तयार झाले नाही अजून आणि इतका पाऊस पडून गेला असं झालं. तर आता काय माहिती नंतर काय करतो काय नाही, नंतरचं काही सांगता येत नाही. ज्यावेळेस माल येईन त्यावेळेस तर उघडून जातो का काय होतं मग पुढचं कोण पाहिलं. पण मग आता सध्या तर भरपूर पाऊस पडू राहिला आमच्याकडे. तर इतकं पाणी पडलं तर रात्री एकसारखं इजान ते होत होत्या. तर आता काय पाऊस तर चौकडे चालू आहे म्हणा, तसं काही नाही.